महाराष्ट्रातील अनेक शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात गुटखा, सिगारेट तसेच अंमली पदार्थांची विक्री वाढत असल्याची चिंताजनक बाब पुढे आली आहे. शासनाच्या नियमानुसार शिक्षण संस्थांच्या 100 मीटर परिसरात अशा पदार्थांची विक्री पूर्णपणे बंदी असतानाही अनेक ठिकाणी टपऱ्या आणि स्टॉल्स निर्बंधांचा भंग करत असल्याचे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणले आहे. या गंभीर परिस्थितीमुळे विद्यार्थी वर्गाच्या आरोग्यावर आणि सुरक्षिततेवर मोठा धोका निर्माण झाला असून पालक, सामाजिक संघटना आणि नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार प्रशांत ठाकूर यांनी हा अतिशय संवेदनशील आणि विद्यार्थी हिताचा मुद्दा महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात थेट उपस्थित करून सरकारचे लक्ष वेधले आहे.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 15636.
आपल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, गुटखा आणि अंमली पदार्थाची विक्री शाळांच्या सभोवतालच्या टपऱ्यांवरती सर्रासपणानं होणं याच्या तक्रारी सरसकट महाराष्ट्र राज्यामधून आहेत. पण अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जे उत्तर दिलेलं आहे की त्याच्यामध्ये या शाळा आणि महाविद्यालयाच्या 100 मीटर परिसरामध्ये गुटखा, तंबाखू, सिगरेट विक्री करणाऱ्या पानटपऱ्या, जनरल स्टोअर, किराणा दुकान यांचं अतिक्रमण काढण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका यांच्यासोबत पोलीस ठाणे प्रभारी यांनी पत्रव्यवहार करावा आणि संयुक्त कारवाई पथकं नियुक्त करण्यात आलेली आहेत असं उत्तरात म्हटलंय. अध्यक्ष महोदय, अशी पथकं नियुक्त करण्यात आलेली असली तर लोकप्रतिनिधींना अजूनपर्यंत त्याची माहिती मिळालेली नाही. त्यामुळे प्रत्यक्षरित्या या आदेश जर झाला असेल तर त्याची अंमलबजावणी कधी होणार, किती कालावधीमध्ये असं पथक नियुक्त केलं जाणार आहे आणि असं पथक नियुक्त केल्याचे नाव, नंबर यांच्या संदर्भातली माहिती त्या त्या शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये लावण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. मग जसं माहिती अधिकाराचे फलक लागलेले असतात तसं या फलक, त्याचे सदस्य, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, जिथे तक्रार केली पाहिजे असे नंबर्स, असे फलक त्या शाळांच्या परिसरामध्ये लावले जाणार का? आणि जर यानंतर तक्रार केल्यानंतर देखील अशी पानटपरी किंवा असा आस्थापना जर हटवली जाणार नसेल तर या पथकाला जबाबदार धरलं पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, असे गुन्हे दाखल केले जाणार का?
ठीक आहे, ठीक आहे, उत्तर उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रशांतजी ठाकूर यांनी जो प्रश्न मांडला त्याच्या अनुषंगानं माहिती देताना सांगतो की गुटख्यावरती बंदी असताना देखील काही ठिकाणी अवैध पद्धतीनं त्या ठिकाणी गुटखा विक्री होते.
या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यवाही केली. जसं नवी मुंबईमध्ये 1144 ठिकाणी, अहिल्यानगरमध्ये 185 ठिकाणी, जालन्यामध्ये 90 ठिकाणी, अकोल्यात 35 ठिकाणी, नाशिकमध्ये 131, चंद्रपूर 230, सोलापूर 108, बुलढाणा 664, नागपूर व यवतमाळला 1706 एवढे गुन्हे त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे. या संदर्भात विशेष आढावा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला आणि याच्यावर जर का अशा पद्धतीनं अवैध गुटखा विक्री ज्या ज्या ठिकाणी होते त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश स्वतः सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे. दुसरं, आजचा प्रश्न जो उपस्थित या ठिकाणी प्रशांतजी ठाकूर यांनी केला की शैक्षणिक संस्था म्हणजे शाळा आणि महाविद्यालयाच्या 100 मीटरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीच्या घटना नाही घडल्या पाहिजे, याच्याकरिता पोलीस प्रशासना त्या ठिकाणच्या एक मिनिट अभिमन्यूजी, एक मिनिट, याच्याकरिता 100 मीटरच्या परिसरामध्ये जर का अशा पद्धतीचं होते याच्याकरिता पोलीस प्रशासनाने त्या 100 मीटरच्या परिसरातल्या टपऱ्या किंवा दुकानं उद्ध्वस्त करण्याकरिता त्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो यांच्यासोबत संयुक्त कारवाई करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहे. लोकप्रतिनिधींना याच्याबद्दल माहिती देण्याकरिता तातडीनं त्या त्या ठिकाणच्या पोलीस आयुक्तांना, पोलीस अधीक्षकांना त्या पद्धतीचे निर्देश देऊन तशी माहिती त्या ठिकाणी देण्यात येईल आणि लवकरात लवकर याची माहिती सर्व लोकप्रतिनिधींना उपलब्ध होईल.
अध्यक्ष महोदय, या संदर्भात कायदेशीर पडताळणी आम्ही केली आणि असं लक्षात आलं लॉ अँड ज्युडिशरीनी, कारण याच्यावर MCOC लावण्याच्या संदर्भात आम्ही प्रस्ताव मूव्ह केला होता, त्याच्यावर लॉ अँड ज्युडिशरीनी हे सांगितलं की MCOCAच्या कायद्यामध्ये धमकी आणि हर्ट या दोन्ही गोष्टी असल्याशिवाय तो कायदा लागत नाही आणि म्हणून मी त्या संदर्भात कालच सूचना दिलेल्या आहेत की कायद्यामध्ये बदल करून अशा पद्धतीनं जे हा व्यवहार करतायत त्यांच्यावरही MCOCA लावता येईल अशा करेक्ट तर तशा पद्धतीनं करता येईल अशा प्रकारची कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी याचे आदेश दिलेले आहेत.